चंद्र भगवान की जय.
उद्धरोनिया ते खेचरी विजयी झाला कपी केशरी, येरी राहोनी गगनांतरी मधुर स्वरी अनुवादे.
असो, हनुमंतरायाला सर्व वृत्तांत ग्राहीनं सांगितलं, बाबा रे हनुमंता सावध राहा, तुझ्यामुळं माझं भवितव्य उज्ज्वल ठरलं, उद्धार झाला, गगनामध्ये उचलली गेली आणि जाता जाता हनुमंतरायाला इशारा देऊन गेली, बाबा रे सावध राहा, धोक्याचा इशारा आहे.
तुझी या उपकारा हनुमंता कायम्या उतराई व्हावे
अरे आता
काही विनवीत तत्वता सावधानता परिसावे.
म्हणजे हनुमंता हनुमंता ऐक म्हणलं, मी तुला काही मोलाचा सल्ला देणार आहे. अरे तुझ्या उपकारातून मला उतराई होता येणार नाही. माझ्या जीवनाचं सार्थक ठरलं गेलं. संत चरण रज लागत सहज वासनेचे बीज जळून जाई, मग रामनामे उपजावणी सुख घडोघडी वाढो लागे. हा अनुभव माझ्या जीवनामध्ये मिळाला हनुमंता.
तू अदट दाटुंगा वीर होसी कळी काळाते दृष्टी नानीसी, त्याही वरी राम स्मरणेसी अहर्निशी डुलत.
अरण्याची डुलत. अरे आधीच तुझ्या नसा नसामध्ये भगवान प्रभू रामचंद्राचं नामस्मरण बिंबलेलं आहे. अहर्निशी भगवंताच्या नामामध्ये तू डुलत आहे. रात्रंदिवस जागृती स्वप्नी सुसुतू तुरी आणि उन्मनी या चार अवस्थेमध्ये हनुमंता तू भगवान प्रभू रामचंद्राला त्या ठिकाणी स्मरून आहे.
राम नाम स्मरणा पुढे विघ्न काय असे बापुडे, आश्चर्य देखील वाडे कोडे तुझा पुढे सांगे.
तुझ्या पुढे सांगेना. ऐक, भगवंताच्या नामस्मरणापुढे कुठलंही करणी कवटाल आणि वाडकोड चालणार नाही. पण मी जे आश्चर्य पाहिलेलं आहे हनुमंता, ते आश्चर्य मी तुला सांगणार आहे आणि सांगितलेलं जे आश्चर्य आहे त्याच्यावर विश्वास ठेव दादा.
तू भावार्थी श्रीराम भक्त नेनसी कपटाची मात, निष्कपट तू कपिनाथ राम देखता सर्वत्र.
भले तू भगवान प्रभू रामचंद्राचा सच्चा भक्त आहे. तुझ्या अंतःकरणामध्ये कपट नाहीये, निर्मळ अंतःकरणाचा आहे, निर्मळ निस्वार्थी सेवा आहे. ज्ञान त्याग आहे, वैराग्य आणि भक्तीवर तुझा त्या ठिकाणी तू आरूढ झालेला आहे. म्हणून तुझ्या अंतःकरणाला ठसन असा मी या ठिकाणी सल्ला देते हनुमंताई. बोला.
विनविता सेवी तुझ प्रती सावध ऐके कपिपती, केवळ कपटाची कपट मूर्ती तो हा राक्षस चित्ती माना.
किती मानावा विश्वास वाटला तुला. अंगावर भगवे कपडे होते, जटा वाढलेल्या होत्या. हनुमंता या भगव्या कपड्याचा वाढलेल्या जटाचा आणि भस्माचा अर्थ ऐक, मी तुला सांगते. वर्य नामे भगवान झाला, अंतरीचा कामुणाही गेला, आटी ताटीनं वाढविल्या जटाचा धोपन हा मुळकत आणि अंगालावणी राख डोळे झाकून करी पाप. या प्रवृत्तीचा हा काय मी साधू बनला आणि दादा तुला फसवण्याचा प्रयत्न त्यानं केला.
तू रामाचा निज भक्त स्वामी कार्या लागी उद्युक्त अति संकटी दूरपंथ क्रमोनी येथालासी.
म्हणजे हनुमंता, तू तुझ्या स्वामीचं कार्य करायला चाललाय, निष्कपट अंतःकरणात आहे आणि मनामध्ये भगवान प्रभू रामचंद्राचं चिंतन आहे. तू तरुण जाणार आहे निश्चित आहे. विश्वास करी स्वामीवरी सत्ता, हा विचार हनुमंता तुझ्या अंतःकरणात आहे.
यासी म्हणती परम साधू तो हा कपटी महामैंदू जाण राक्षस दुर्बुद्ध तुझ छळवाद करुवाला.
तो मोकळ्या मनानं त्याच्यावर विश्वास टाकला, त्याच्या आश्रमामध्ये त्या ठिकाणी तो स्थिर झाला. पण हनुमंता, दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे ही करणी यानं केली.
रावण प्रतिज्ञा करोनी येता आला ठाकुनी द्रोण पर्वत छळनार्थ तुझ लागी.
अरे रावणाचं बक्षीस घेऊन आलाय, अर्ध राज्य लंकेचं मिळणार या अभिलाषानं जीवाची पर्वा न करता तुला अडवायला नाही, जेणेकरून त्यानं तुला आवडलं अडवल्यानंतर तुझ्या स्वामीचं कार्य नसणार आहे.
हा काळनेमी राक्षस ब्राह्मण रूप तापस धरुणी आला तापस वेसाती दुर्दर्श महापापी.
अरे पापी पापी, साधूचं रूप धारण केलं, अंगाला भस्म लावलाय जाता आणि हा ढोंगी डुप्लिकेट साधू बनलाय म्हणले हनुमंता.
जने याचा विश्वास धरिजी छळ करी लक्षणा रेसी छळछेदने याची मिरासी बहुमायेसी जाण तू.
हा तुला माया कळते, तुला कपट कळतंय. यानं माया ही शक्ती धारण केली आणि या कपटामध्ये या कपटी अवलादीनं तुला थांबवण्यासाठी हा टास मांडलेला आहे.
जेव्हा उदय ये सुभानु तव गोवा कपिनंदनु का मारवा सिंदरनु ऐसा पण करुणी आला.
शपथ घेतली रावणाच्या पायावर, सूर्योदयाच्या आत मी हनुमंताला येऊ देत नाही, एवढं त्यानं पाणी केलेलं आहे.
सत्यमानी माझे वचन पदी महापापी दुर्जन न करिता करीला विघ्न सत्य जाण कपिनाथा.
हा कपटी आहे म्हणले, विग्रह करणार आहे आणि विग्रह करण्याच्या उद्देशाने मी याला आश्रम निर्माण केलेला आहे. म्हणून हनुमंत याला सोडायचं नाही का? ठेचून मार, ठेचून मार. भगवंताच्या कार्यामध्ये त्याने अडथळा आणलाय म्हणून सुट्टी द्यायची नाही. बोला.
ऐसे बोलो सुंदरी गेली अंतरिक्ष गगनांतरी चाकटला तो अंतरी कपी केशरी अतिविस्मित.
हनुमंतराला आश्चर्याचा धक्का बसला. बापरे, रामा रामा, मी वाचलो. जर या कपट्यावर मी विश्वास टाकला असता तर कार्य संपलं असतं, माझा लक्ष्मण वाचला नसता.
केली असता स्वर्गांगण आश्चर्य वर्तले कपिनंदना विचारा धरल्या निज मना दुष्ट हनना लागोनी.
सोडणार नाही, सोडणार नाही. हनुमंतराचे वीर श्री जागी झाली, अंगावर केस उभे राहिलेले आहेत. रोमा रोमातून त्या ठिकाणी वीर श्री जागृत होऊन हनुमंतराने शपथ घेतली, रामा, तुझ्या शपथ मी या काळनेमीला ठेचून मारणार आहे.
सभा स्मरण दुष्ट अवलोकिता समोर उडाली कपटता श्रीरामदूताचे निधेने.
जर ठेचून मारला नाही तर रामाचा दूत हनुमंत हे नाव सांगणार नाही.
देखन होऊन या पाहण्या पाहता टाई द्रष्टा द्रष्टत्वाची नाही द्रष्टा तोही हरपे.
द्रष्टा देणारा तू आहे, दृश्य ही भगवंत तू आहे आणि सद्गुरू.